कायझेन, काय आणि झेन या दोन शब्दापासून तयार झालेला हा एक जॅपनीज वर्ड आहे. कायझेन म्हणजे चांगला बदल, अ पॉझिटिव्ह चेंज. नुसता चेंज नाही तर पॉझिटिव्ह चेंज. ज्यावेळेस दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेनं जपानवर अणुबॉम्ब टाकला, त्यावेळेस अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं असं म्हणणं होतं की जपानचं आम्ही एवढं खच्चीकरण करून टाकलेलं आहे की येणाऱ्या 100 वर्षामध्ये जपान परत जगाच्या नकाशावर तुम्हाला कुठेही दिसणार नाही. पण राखेतून निघालेल्या फिनिक्स पाखरासारखी जपाननं परत एकदा गगन भरारी घेतली आणि इलेक्ट्रॉनिकच्या बाबतीमध्ये आणि संपूर्ण सर्व क्षेत्रामध्ये जगात पहिल्या 2-3 क्रमांकावर पुन्हा एकदा जपान जाऊन बसला. मग या 50 वर्षाच्या काळामध्ये जपाननं नेमकं काय केलं होतं ते कायझेन आहे. कायझेन म्हणजे पॉझिटिव्ह चेंज आहे आणि नुसता पॉझिटिव्ह चेंज नाही, that is slow slow positive improvement आहे. एकदम खूप मोठ्या बदलाचं स्वप्न पाहण्याऐवजी टप्प्याटप्प्यानं यशाच्या दिशेनं पुढं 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 जात राहणं हा कायझेन या शब्दाचा अर्थ आहे. हा शब्द जरी इंडस्ट्रियल सेक्टरकडून आलेला असला तरी नंतरच्या काळामध्ये आयुष्याच्या सर्वच क्षेत्रामध्ये कायझेन हा शब्द वापरला जायला लागला आणि कायझेन ही संकल्पना वापरली जायला लागली. सगळ्यात जास्त महत्त्वाचं एज्युकेशन हे जे काही डिपार्टमेंट आहे यासाठी कायझेन हे एक खूप सुंदर टेक्निक आहे. आपण आवर्जून आपल्या अकॅडमीला Kaizen Academy असं नाव दिलेलं आहे, याच्या मागं तेच कारण आहे. कायझेन ही यशाच्या दिशेनं पुढं पुढं जाणारी सकारात्मक बदलांची कधीही न संपणारी साखळी आहे. लक्षात ठेवा, कायझेन म्हणजे आयुष्याला टप्प्याटप्प्यानं सकारात्मक दिशेनं पुढे घेऊन जाणारं एक टेक्निक आहे.